Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
ठिकाण कळंब. माणुसकीला काळीमा फासणारी अजून एक घटना. आज एका लहान नवजात मुलीला कळंब समुद्रकिनारी फेकून दिल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. मला त्या आईवडिलांना एकच विनंती करायची आहे की तुमच्यात जर मूलबाळ सांभाळायची लायकी नसेल तर मुलांना जन्माला का घालता तुम्ही? एकीकडे काही लोकांना मूलबाळ होत नाही तर ते देवाकडे प्रार्थना करतात की आम्हाला मूलबाळ काहीतरी होऊ दे, असेही चांगले आईवडील असतात. आणि दुसरीकडे आपल्याला मुलगी झाली ह्या गोष्टीला वैतागून तिला कचरा कुंडीत फेकतील, नाहीतर समुद्रकिनारी आणून फेकतील, अशा नीच प्रवृत्तीचे ही आई वडील पाहायला मिळतात. हेच त्या लहान मुलीचे दुर्भाग्य. मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी असते हे विसरू नका. नालासोपारा कळंब गावातील लोकांनी नेहमीप्रमाणे माणुसकी दाखवून त्या मुलीला जवळ घेतले आणि मुलीला पोलिसांच्या हाती देण्यात आले. त्याबद्दल नालासोपारा कळंब गावातील लोकांचे खरंच आभार.
कितनी प्यारी.
पाहिजे बाबा हो.
ते तोंडांची असं काढा, ते जवळ येते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.